हाय, नमस्कार. तर माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. बघा, आता आमचं आयुष शाळेतनं आलं, आता आम्ही जेवण करायला लागलो. तर बघा, आपण जेवायला बसलाय. तर आम्ही काय केले बघा आज जेवायला. भात, चपात्या, डाळ भात खातो आयुष. आणि सकाळी फ्लावर बटाटा, ही कांद्याची पात आहे. आणि आम्ही काल आहे ना, काय केलं बाळा काल आपण खाऊ सांग बरं. हां, काय केलं तर दुधी हलवा. ते बघा, हा दुधी हलवा थोडा राहिला आहे, हो सगळ्यांनी खाल्ला, खूप छान झालं होतं. तर हा मी फ्रीजमध्ये ठेवला होता दुधी हलवा. तर आता आम्ही जेवल्यानंतर खाणार आहे. आणि हे कालवण आहे ह्याचं पावट्याचं. तर मी हे लोणचं घेतलं आहे, ते लोणच्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. तर आता बघा, असं आमचं दुपारचं जेवण चाललं आहे. आयुष आमचा डाळ भात भाजी खाणार आहे आता आणि खायला बसला आहे ना बाळा. हे बघा, हे आपलं मी यूट्यूबला तुम्हाला रेसिपी द्या. लोणचं छान मुरले गेलेले आहे. तर हे बघा, मी घेतले आता. आज जरा ऊन बी पडले, थोडं गरम पण होतं आहे, तर बरं वाटतं आंबट खायला. नाही तर मग पावसाचं नाही का. आयुष, तुला पाहिजे का बाळा लोणचं? नको, भाजी देऊ? हां, मग दुधी हलवा खाऊ. आता असं आमचं जेवण चालू घेतलं आहे. ते बघा, जेवण वगैरे झालं. आता मी भांडी वगैरे घासून ठेवली. भांडी घासच तर आयुषला जेवण जास्त आलं. आयुष सुद्धा चला सकाळी लवकर उठतो तो. त्याची 7ची शाळा आहे, 7:30ची 8ची का काही शाळा आहे. लवकर उठतो, झोपला तो. चला तर मग आता आयुष झोपला, आता थोडा आराम करूया आणि मग परत आहे संध्याकाळची तयारी. तर बाय.